Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नारायणगाव वारुळवाडी ते सावरगाव चिंचोली या राज्य महामार्गावर वारुळवाडी ग्रामपंचायतच्या समोरच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्येच बांधकाम विभागाने नोटीस दिली असतानाही या नोटीसीला कचऱ्याची टोपली दाखवत अनधिकृतपणे भिंत बांधून अतिक्रमण करण्यात आलंय. त्यामुळे या बांधकामाला कोणाचा आशीर्वाद आहे अशी चर्चा नारायणगाव वारुळवाडी आणि पंचक्रोशीत सुरू झाली आहे. रस्त्याचं काम सुरू झालं त्यावेळी गोरगरीब लोकांची घरे, व्यावसायिक टपऱ्या काढण्यात आल्या होत्या, परंतु आता ही भिंत डोकेवर काढत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. हे अतिक्रमण ग्रामोन्नती मंडळानं केलं असल्याचा आरोप सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष रमेश शिंदे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य भाऊ वारुळे यांनी केलाय. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे आणि अनधिकृतपणे केलेलं बांधकाम तात्काळ थांबवून अतिक्रमण हटवावे अशी मागणी वारुळे आणि मेहेत्रे यांनी केली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता डी पी रायकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामोन्नती मंडळाला नोटीस बजावली असल्याचं सांगितलं. यामध्ये पी डब्ल्यू डीच्या अखत्यारीत असलेल्या खोडद नारायणगाव वारुळवाडी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग अठ्ठेचाळीस याची हद्द मध्यापासून बारा पूर्णांक पन्नास मीटर असताना नऊ पाचशे ते नऊ आठशे दरम्यान सद्यस्थितीत रस्त्याच्या मध्यातून चार पूर्णांक ऐंशी मीटर अंतरावर संरक्षण भिंतीचं काम प्रगतीत आहे. यामुळे रस्त्याची रुंदी कमी होतीये. भविष्यात रस्ता रुंदीकरण, गटर, विद्युत वाहिनी, टेलिफोन केबल, जलवाहिनी इत्यादीसाठी जागा उपलब्ध असणं गरजेचं आहे. तसेच शाळेचे विद्यार्थी यांना ये जा करण्यासाठी फुटपाथच्या बांधकामासाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं अपवाद होण्याच्या प्रमाणात वाढ होणार आहे. आपण करत असलेलं बांधकाम हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नियमानुसार अतिक्रमण ठरत आहे. तरी सदरचे बांधकाम तरी सदरचे बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे आणि केलेले बांधकाम त्वरित काढण्यात यावे, अन्यथा या कार्यालयामार्फत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी अशी नोटीस बजावण्यात आली आहे. नोटीसच्या प्रती कार्यकारी अभियंता पुणे, तहसीलदार जुन्नर आणि सहाय्यक अभियंता नारायणगाव यांनाही माहितीसाठी पाठवण्यात आल्या. शिक्षण संस्थेचे या रस्त्याचे रुंदीकरण सुरू झाल्यापासून प्रतिष्ठेच्या केलेल्या या प्रश्नावर आता ही संस्था काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.